मेहुल शेठ हे गुजरातमधील एक श्रीमंत व्यापारी होते. पैसा अडका, शेतीवाडी, बंगला, गाडी सर्व काही त्यांच्याकडे होते. पण असे असले तरी त्यांच्या आयुष्यात एका गोष्टीची कमी होती आणि ती म्हणजे त्यांचे लग्न होऊन बरीच वर्षे झाली तरी त्यांना कुठलेही संतान नव्हते. त्यांच्या घरात अजूनही पाळणा आला नव्हता. त्यांनी अनेक व्रतवैकल्ये, उपास तपास केले, तसेच अनेक मोठ्या महंतांना, साधूंना भेटून त्यांनाही आपली समस्या सांगितली. पण त्या सर्वांचे म्हणणे एकच होते, ते म्हणजे तुम्ही कितीही प्रयत्न करा पण तुमच्या आयुष्यात संतान सुख नाहीये. ते ऐकून ते प्रत्येक वेळी निराश व्हायचे, पण तरीही ते आपली आशा सोडायचे नाही आणि पुन्हा नव्याने एखादे नवे व्रत किंवा एखाद्या नवीन देवाला नवस करायचे. असे बरेच वर्षे प्रयत्न केल्यानंतर अखेर त्यांच्या प्रयत्नांना यश आले आणि त्यांना पुत्ररत्न प्राप्त झाले. त्यामुळे ते अतिशय खुश झाले. त्यांचा आनंद गगनात मावेनासा झाला, कारण त्यांच्या घराण्याला आता वारस मिळाला होता. नवसाचा मुलगा असल्यामुळे लहानपणापासूनच त्या मुलाचे अतिशय लाड झाले आणि देवाला नवस केल्यामुळेच हा मुलगा झाला असे मानून त्यांनी आपल्या मुलाचे नावही देवच ठेवले. देव जसजसा मोठा होऊ लागला तसतसे त्याचे लाडही अधिक होऊ लागले. तो जे जे मागायचा ते ते मेहुल शेठ त्याला आणून द्यायचे, त्याचे सर्व हट्ट पुरवायचे. त्यामुळे तो फारच हट्टी झाला. त्याला मनाला वाटले तरच तो शाळेत जायचा, नाहीतर तो घरीच खेळत बसायचा. देवची आई म्हणजेच मेहुल शेठ यांची पत्नी, ती मात्र या सर्वाला विरोध करायची. तिला देवचे हे वागणे अजिबात पसंत नव्हते. पण तिच्या पतीपुढे म्हणजेच मेहुल शेठ पुढे तिलाही नमते घ्यायला लागायचे. पण असे सर्व चांगले चालत असताना अचानक काही वर्षांनी देवच्या आईचे म्हणजे त्यांच्या पत्नीचे अचानक निधन झाले. आपल्या पत्नीच्या निधनाचा मेहुल शेठ यांनाही फार मोठा धक्का बसला. आता त्यांच्या आयुष्यात देवशिवाय कोणीच राहिले नव्हते. त्यामुळे ते आता देवची आणखीनच काळजी घेऊ लागले. हळूहळू देव मोठा झाला. आता तो कॉलेजला जाऊ लागला. देव आता लवकरच 18 वर्षांचा होणार होता. पण तो कॉलेजलाही शाळेप्रमाणेच करायचा. म्हणजे त्याच्या मनाला वाटेल तेव्हा तो कॉलेजला जायचा आणि कधी त्याला कंटाळा आला तर तो कॉलेजला जायचाच नाही. पण जसजसे दिवस जाऊ लागले तसतशी मेहुल शेठ यांना देवची काळजी वाटू लागली. कारण त्यांना माहिती होते की त्यांचे काही बरे वाईट झाले तर भविष्यात देवचे कसे काय होणार. म्हणून त्यांनी एक निर्णय घेतला. देवचे पहिल्यासारखे लाड पुरवण्याचे बंद केले. त्यानंतर ते देवला म्हणाले, हे बघ, माझं आता वय झालंय, मी काही फार वर्ष आता तुझ्याबरोबर राहणार नाही. तेव्हा तू लवकर शिकून मोठा हो आणि माझ्या धंद्यामध्ये मला मदत कर. पण त्यासाठी तू नियमित कॉलेजला जा.
पण देव मात्र त्यांची ऐकायलाच तयार नव्हता. अखेर मग मेहुल शेठ यांचाही नाईलाज झाला आणि मग ते जबरदस्तीने स्वतःच देवला कॉलेजला घेऊन जाऊ लागले. लहानपणापासूनच लाडात वाढलेला देव आपल्या वडिलांच्या अचानक बदललेल्या वागण्यामुळे फार वैतागला होता आणि याचा त्याला फार मोठा धक्काही बसला होता. पण काय करणार, त्याचाही नाईलाज होता. कारण मेहुल शेठ यांनी त्याला स्पष्ट सांगितले होते की जर तू कॉलेजला गेला नाहीस तर मात्र तुला कुठलीही वस्तू मिळणार नाही किंवा मी तुझा कुठलाही हट्ट पुरवणार नाही. एवढेच काय, तुला जो महिन्याचा पॉकेट मनी मिळतो आहे ना तोही मी बंद करेन. ते ऐकून मग शेवटी देवचाही नाईलाज झाला आणि मग तोही नियमितपणे कॉलेजला जाऊ लागला. ते बघितल्यानंतर मात्र मेहुल शेठ यांनाही फार आनंद झाला. आता देव लवकरच 18 वर्षांचा होणार होता, त्यामुळे मेहुल शेठ अतिशय आनंदात होते आणि त्याचा हा वाढदिवस त्यांनी अगदी धूमधडाक्यात साजरा करण्याचेही ठरवले होते. तसेच शहरातील सर्व नामांकित आणि प्रतिष्ठित लोकांना त्यांनी देवच्या वाढदिवसाला बोलावले होते. आता देवच्या वाढदिवसाची चर्चा शहरभर होऊ लागली होती. त्यानंतर देवच्या वाढदिवसाची सर्व तयारी पूर्ण झाली. मेहुल शेठ फार आनंदात होते. पण त्यानंतर वाढदिवसाच्या आदल्या दिवशी मात्र एक विचित्र आणि भयानक घटना घडली. देवच्या वाढदिवसाच्या आदल्या दिवशी मेहुल शेठ हे झोपले असताना अचानक त्यांना काही माणसांच्या बोलण्याचा जोरजोरात आवाज येऊ लागला. त्या आवाजाने अर्थातच ते जागे झाले. त्यानंतर त्यांनी घाबरून खिडकीमधून बाहेर बघितले तेव्हा त्यांनी जे दृश्य बघितले ते पाहून त्यांची बोबडीच वळली. कारण त्यांना घराच्या बाहेर असलेल्या रस्त्यावरती 5-6 माणसे दिसत होती आणि ती त्यांच्या बंगल्याकडेच बघून बोलत होती. ती माणसे अतिशय विचित्र आणि भयानक होती. त्या सर्वांनी काळे कपडे घातले होते. तसेच त्या सर्वांचे चेहरेही अतिशय भयानक आणि विचित्र होते. त्या सर्वांचे डोळे लाल होते आणि त्याहून भयानक म्हणजे त्यांच्या डोळ्यात बुबुळेच नव्हती आणि तरीही त्यांचे डोळे लाल भडक दिसत होते. त्यांच्या केसांच्या जटा त्यांच्या खांद्यापर्यंत लोंबत होत्या. त्यांनी त्यांच्या सर्वांगाला चितेचे भस्म लावले होते आणि त्या प्रत्येकाच्या कपाळावरती लाल भडक असा विचित्र टिळा लावला होता. मेहुल शेठ यांना वाटले की ते बहुतेक अघोरी साधू असावेत. त्यानंतर त्यांचे लक्ष त्यांच्या हाताकडे गेले तेव्हा त्यांना धक्काच बसला, कारण त्यांच्या प्रत्येकाच्या हातात लाकडाच्या काठ्या, मडके, बांबू आणि चटई होती आणि ते त्यांच्या बंगल्याकडे बघून जोरजोरात म्हणत होते, हे बघा, उद्या त्याला बरोबर 18 वर्ष पूर्ण होणार आहेत, पण बिचारा आपला वाढदिवस मात्र साजरा करू शकणार नाही, कारण त्याला आपण घेऊन जाणार आहोत. जरा लवकर लवकर तयारी करा, आपल्याकडे वेळ फार कमी आहे. असे ते सर्वजण बोलत असताना अचानक ते सर्वजण त्यांच्या डोळ्यासमोरून नाहीसे झाले. ते बघून मेहुल शेठ अतिशय घाबरले. त्यांना वाटले की आपण स्वप्न तर बघत नाहीये ना, म्हणून त्यांनी स्वतःला चिमटा काढला. तेव्हा ते जोरात ओरडले. तेव्हा त्यांना कळले की हे स्वप्न नाहीये, हे एक सत्य आहे. त्यांना हेही कळले होते की आपल्याला झालेला तो भास नव्हता आणि आता त्यांना हेही कळले होते की ते सर्वजण कोणाबद्दल बोलत आहेत. ते सर्वजण बहुतेक देवबद्दलच बोलत आहेत हे आता त्यांना कळले होते, कारण त्याचाच उद्या वाढदिवस आहे आणि ते आपल्या बंगल्याकडेही बघत होते. म्हणून त्यांनी आता असे ठरवले की काही झाले तरी चालेल, देवला काही दिवस घराच्या बाहेर पाठवायचेच नाही, म्हणजे काही प्रश्नच उरणार नाही. त्यानंतर मग ते कसेबसे झोपले आणि मग सकाळ झाली. सकाळ झाल्यानंतर ते लगेचच देवजवळ गेले आणि लगेचच देवला उठवले आणि त्याला सांगितले की हे बघ, काही झाले तरी चालेल, पण तू महिनाभर कॉलेजला जायचे नाहीस आणि कॉलेजलाच काय, पण आपल्या बंगल्याच्या बाहेर पाऊलही ठेवायचे नाहीस, हे तू कायम लक्षात ठेव, असे म्हणून ते तिथून निघून गेले. त्यालाही कॉलेजला जावेसे वाटत नव्हते आणि आज तर स्वतःहूनच त्याचे वडील सांगत होते की तू महिनाभर कॉलेजला जाऊ नकोस, याचे त्याला आश्चर्य वाटले होते. देवलाही सर्व काही विचित्र वाटत होते. पण नंतर त्यांनी विचार केला, आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला अभ्यास तर करावा लागणार नाही ना, बस झालं. आपल्याला घराच्या बाहेर पडायला मिळालं नाही तरी काय, आपण आपल्या घरात राहून सुद्धा मित्रांना आपल्या घरात बोलवू शकतो की, असा त्याने विचार केला. त्यांना त्या दिवशी देव कुठेच बाहेर पडला नाही. मग रात्र झाली. उद्या देवचा वाढदिवस होता, त्यामुळे देव आणि मुकुल शेठ हे दोघे लवकरच झोपी गेले. एवढ्यात घड्याळात 11 वाजले. रात्रीचा तो प्रसंग ते साफ विसरून गेले होते. ते गाढ झोपेत असताना अचानक त्यांना पुन्हा एक आवाज ऐकू आला. तो आवाज ऐकून ते अतिशय घाबरले, कारण तो आवाज त्यांच्या ओळखीचा होता. कारण तो आवाज काल त्यांनी जी माणसे बघितली होती म्हणजे त्या अघोरी साधूंचाच होता. ते आवाज ऐकून ते अतिशय घाबरले. त्यानंतर त्यांनी हळू त्यांच्या खिडकीच्या बाहेर बघितले तेव्हा त्यांना धक्काच बसला, कारण तीच माणसे आता त्यांच्या बंगल्याच्या बाहेरच उभी होती आणि ती माणसे जोरजोरात बोलत होती की त्याच्या बापाला काय वाटलं, त्याला घरात ठेवलं तर आम्ही त्याला नेऊ शकणार नाही, आम्ही त्याला घरातूनही नेऊ शकू, आम्हाला कोण अडवणार, त्याच्या बापाने काही केले तरी आम्ही त्याला नेणारच, आम्ही त्याला नेणारच. आता फक्त काही मिनिटांचाच प्रश्न आहे, त्यानंतर तो आमच्याबरोबर असेल, आमच्याबरोबर असेल, असे म्हणून ते जोरजोरात हसू लागले आणि जोरजोरात ओरडू लागले आणि ओरडता ओरडता ते जोरजोरात नाचू लागले. त्यांचे नाचणे आणि ओरडणे एवढे भयानक आणि विचित्र होते की ते बघूनच मेहुल शेठ यांचे हातपाय थरथरू लागले. त्यांच्या सर्वांगाला घाम फुटला. भीतीने त्यांचा चेहरा पांढरा फटक पडला. त्यांनी लगेचच आपली खिडकी धाडकन बंद केली. लगेचच त्यांनी आपल्या नोकराला उठवले आणि मग हात धरून त्यांच्या खिडकीजवळ आणले आणि त्यानंतर त्याला खिडकी उघडायला सांगून आणि तुला काही आवाज ऐकू येतात का असे विचारले. त्यानंतर मग त्या नोकराला त्यांनी खिडकीच्या बाहेर काय दिसते ते विचारले. तेव्हा त्या नोकराने त्यांना सांगितले, मला खिडकीच्या बाहेर तर कोणी नाही आहे आणि मला कुठलाही आवाज पण ऐकू येत नाही. बाहेर तर सर्व काळोख आहे, चीट पाखरू सुद्धा नाही आहे. तुम्ही कशाबद्दल विचारतात? आता मेहुल शेठ यांना कळले होते की ते अघोरी साधू फक्त त्यांनाच दिसत होते, तसेच त्यांचे बोलणे फक्त त्यांनाच ऐकू येत होते. त्यानंतर नोकर त्यांना म्हणाला, मालक, तुम्हाला कुठला तरी भास झाला असेल, तुम्ही जाऊन झोपा, मीही जाऊन झोपतो. उद्या बरीच कामं करायची आहेत, छोट्या साहेबांचा वाढदिवस आहे ना. असे म्हणून तो तिथून निघून गेला. एवढ्याच घड्याळात 12चे टोले पडले. हे ऐकून मेहुल शेठ अतिशय घाबरले आणि त्यांच्या मनात शंका आली. ते धावतच देवच्या रूममध्ये गेले आणि त्यांनी रूमची लाईट लावली. तेव्हा त्यांनी बघितले तर देव त्याच्या रूममध्ये शांतपणे झोपला होता. त्यांना बघून ते तिथून जाणार होते, पण त्यांना त्यांच्या शंकेचे निरसन करायचे होते. मग त्यांनी देवला हलवून उठवण्याचा प्रयत्न केला, पण जेव्हा त्यांनी देवच्या शरीराला हात लावला तेव्हा मात्र त्यांच्या पायाखालची जमीनच सरकली, कारण देवचे शरीर बर्फासारखे थंडगार पडले होते, जसे एका मेलेल्या माणसाचे असते. त्यांनी त्याचे शरीर हलवून त्याला उठवण्याचा बराच प्रयत्न केला, पण काही केले तरी देव हालचालच करत नव्हता. हे बघून ते अतिशय घाबरले आणि त्यांनी लगेचच डॉक्टरांना फोन केला. 10 मिनिटातच डॉक्टर त्यांच्या घरी आले. डॉक्टरांनी देवला पूर्णपणे तपासले आणि त्यानंतर खिन्न मनाने डॉक्टर मेहुल शेठना म्हणाले, मेहुल शेठ, मेहुल शेठ, माफ करा, आता मी काहीच करू शकत नाही, कारण देवचा हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झालाय, मला माफ करा. त्यानंतर मेहुल शेठ जोरात ओरडले, तुम्ही हे काय बोलतात? देव माझा एकुलता एक मुलगा आहे, देव कसं काय मरू शकतो? देव मरू शकत नाही. किती देवांपुढे नवस करून उपास तापास करून मी त्याला मिळवलं होतं, एवढ्या लहान वयात तो कसा काय मला सोडून जाऊ शकतो? हे शक्यच नाही, तो मरणे शक्यच नाही. असे म्हणून ते जोर जोरात रडू लागले. त्यांच्या दुःखाला आता पारावारच उरला नव्हता. बायको तर त्यांनी आधीच गमावली होती. आता त्यांचा प्राणापेक्षाही प्रिय असलेला एकुलता एक मुलगाही त्यांनी गमावला होता. त्यानंतर मेहुल शेठ यांनी देवचे योग्यरित्या अंत्यसंस्कार केले. एवढी वर्ष ज्या मुलाला आपण तळहाताच्या फोडाप्रमाणे जपले त्या मुलाच्या देहाला अग्नी देताना त्यांना अत्यंत वेदना होत होत्या. त्यांना आता दुःख अनावर झाले होते. मेहुल शेठ यांना त्यांच्या एकुलत्या एक मुलाच्या निधनाचा एवढा धक्का बसला होता की त्यानंतर त्यांनी आपले अन्नपाणी सोडले. त्यांच्या नातेवाईकांनी तसेच त्यांच्या शेजाऱ्यांनीही त्यांना समजावण्याचा खूप प्रयत्न केला की देव काही आता परत येणार नाही, तेव्हा तुम्ही स्वतःला सावरा. पण मेहुल शेठ मात्र कोणाच्याही ऐकायला तयार नव्हते. त्यानंतर मग 13 दिवस गेले. यांचे शरीर अन्न पाणी न मिळाल्यामुळे फार अशक्त झाले होते. त्यांची आता शेवटची इच्छा होती, ती म्हणजे त्यांना शेवटचे त्यांच्या मुलाशी बोलायचे होते आणि त्याला डोळे भरून बघायचे होते. तसेच त्याच्याकडे माफी मागायची होती की ते मनात असून सुद्धा त्याच्यासाठी काहीच करू शकले नाही, मी त्याला मरणापासून वाचवू शकले नाही. असा विचार करत त्यांना त्या रात्री डोळा लागला आणि त्यांना एक विचित्र आणि भयानक स्वप्न पडले. त्यांना त्याच अघोरी साधूंपैकी एक अघोरी साधू दिसला, जो त्यांना देवच्या मरणापूर्वी दिसला होता. तो अघोरी साधू त्यांच्या अतिशय जवळ आला. तेव्हा त्याला बघून ते अतिशय घाबरले आणि त्यानंतर ते रडू लागले आणि ते त्याला म्हणाले, तुम्हीच माझ्या मुलाला म्हणजे देवला नेलं ना? माझ्या मुलाने काय पाप केलं होतं की एवढ्या तरुण वयात तुम्ही त्याला ठार मारलं? त्यानंतर तो अघोरी साधू त्यांच्या अधिक जवळ आला, पण त्याचा तो भयानक चेहरा बघून मेहुल शेठ पहिल्यासारखे घाबरले नाहीत, कारण आता त्यांना मरणाची भीतीच वाटत नव्हती, कारण त्यांचे सर्वस्व तर त्यांनी आधीच गमावले होते. त्यानंतर तो अघोरी साधू त्यांना म्हणाला, हे बघ, पहिली गोष्ट म्हणजे आम्ही तुझ्या मुलाला ठार मारले नाही. तुझ्या मुलाचे आयुष्य एवढेच होते. तुझ्या मुलाच्या मरणाची तारीख आधीच निश्चित झाली होती. विधात्याने तुझ्या मुलाचे आयुष्य एवढेच लिहिले होते. तुझ्या नशिबात संतान सुख नव्हते, तरी पण देवाला तुझी भक्ती बघून दया आली आणि म्हणूनच काही काळापुरती तुला संतान सुख दिले. पण तुझ्या मुलाच्या मृत्यूची तारीख आधीच निश्चित झाली होती, म्हणूनच आम्ही त्याला न्यायला आलो होतो. आणि तू समजतोस तसे अघोरी साधूवरे आम्ही कोणीच नाहीये, तर आम्ही यमाचे दूत आहोत, म्हणजेच यमदूत आहोत. ते ऐकून मेहुल शेठ यांना धक्काच बसला. त्यानंतर ते त्याला म्हणाले, पण मी एकटाच कसं काय तुम्हाला पाहू शकतो आणि तुमचे बोलणे ऐकू शकतो? बाकीच्यांना कोणाला तुम्ही कसे काय दिसत नाही? तेव्हा ते त्याला म्हणाले, तुझ्या जन्मापासूनच तुझ्याकडे ही अलौकिक शक्ती होती, पण एवढी वर्ष ती सुप्तावस्थेत होती. पण तुझ्या मुलावरच्या एवढ्या प्रेमामुळे आणि तू मागच्या जन्मात केलेल्या पुण्यामुळे ती शक्ती अचानक जागृत झाली आणि म्हणूनच तुझ्या मुलाच्या मृत्यूच्या आधी तू आम्हाला पाहू शकलास आणि ऐकूही शकलास. आता रडून आणि दुःख करून तुझा मुलगा काही परत येणार नाही. तेव्हा तू आता स्वतःला सावर आणि अन्न ग्रहण कर. ते काही असले तरी मी अजिबात अन्नपाणी घेणार नाही. तुम्ही मलाही माझ्या मुलासारखे तुमच्याबरोबर घेऊन जा. मला एकदा तरी शेवटचे माझ्या मुलाला भेटायचे होते, पण तो अचानक गेल्यामुळे मला ते करता आले नाही. आणि माझ्या आयुष्यात तरी आता काय राहिले आहे? माझे सर्वस्व तर आता तुम्ही माझ्याकडून हिरावून घेतले, तेव्हा मला जगून तरी काय उपयोग आहे? त्या यमदूताने मेहुल शेठ यांना समजावण्याचा बराच प्रयत्न केला, पण ते काही ऐकायलाच तयार नव्हते. शेवटी मग ते यमदूत त्याला म्हणाले, हे बघ, तुझी एवढीच तुझ्या मुलाला भेटण्याची तीव्र इच्छा आहे ना, तर तुझी ही इच्छा आम्ही पूर्ण करतो. तुला जर तुझ्या मुलाला भेटायचे असेल तर अमावास्येला मध्यरात्रीनंतर तू ज्या स्मशानात तुझ्या मुलावरती अंत्यसंस्कार केले होते ना, त्या स्मशानात जा. तिथेच तुला तुझा मुलगा भेटेल. पण एक लक्षात ठेव, याचे परिणाम मात्र भयंकर होतील, कारण आता तो तुझा मुलगा राहिलेला नाहीये. मरणापूर्वी तो तुझा मुलगा होता, पण त्याच्या मृत्यूनंतर मात्र तो आता तुझा मुलगा राहिलेला नाहीये, हे लक्षात ठेव. असे म्हणून ते यमदूत अदृश्य झाले. त्यानंतर लगेचच मेहुल शेठ यांना जाग आली. त्यांनी बघितले तर सकाळ झाली होती. त्यांना आता कळले की ते स्वप्न होते. त्या यमदूतांनी जे स्वप्न त्यांना सांगितले होते ते सर्व काही खरे होणार का, अशी त्यांच्या मनात शंका उत्पन्न झाली. पण काही झाले तरी त्यांना त्यांच्या मुलाला भेटण्याची तीव्र इच्छा होती. म्हणूनच त्यांनी त्या यमदूतांनी सांगितल्याप्रमाणे अमावास्येच्या रात्री त्यांच्या मुलाला भेटायचा निश्चय केला. दुसऱ्याच दिवशी अमावास्या होती. यमदूतांनी सांगितल्याप्रमाणे मध्यरात्रीनंतर ते ज्या ठिकाणी देवचे अंत्यसंस्कार झाले होते त्या स्मशानामध्ये गेले. त्यांना अजूनही त्यांना पडलेले स्वप्न खरे वाटत नव्हते. म्हणजे त्यांना अजूनही त्या यमदूताच्या सांगण्यावरती विश्वास बसत नव्हता की त्यांचा मुलगा देव स्मशानामध्ये त्यांना भेटेल. त्या स्मशानात भयान शांतता होती. त्यानंतर मेहुल शेठ यांनी सर्व स्मशान शोधले, पण त्यांना त्यांचा मुलगा देव कुठेच दिसला नाही. त्यांना वाटले की ते बहुतेक एक स्वप्नच असावे आणि ते हताश होऊन आपल्या घरी जाणार एवढ्यात तिकडची भटकी कुत्री जोर जोरात ओरडू लागली. काळोखी अमावास्येची भयान रात्र, त्या जोर जोरात भुंकणारी ती भटकी कुत्री, त्यामुळे तिकडचे वातावरण अतिशय भयानक झाले होते. पण असे असले तरी त्यांना त्यांच्या मुलाला भेटायची इच्छा तीव्र होती, म्हणूनच त्यांचा पाय तिकडनं हलत नव्हता. कुत्रे थांबून त्यांना बराच वेळ झाला होता. आता रात्रीचे 2:30 वाजले होते. शेवटी ते कंटाळून तिकडून निघणार एवढ्यात त्यांना एका पिंपळाच्या झाडाजवळून एक आवाज आला, बाबा, बाबा, तुम्ही आलात? मला वाटलंच होतं तुम्ही माझ्यासाठी नक्की येणार. मी तुमचीच वाट बघत होतो, मी तुमचीच वाट बघत होतो. तो आवाज मेहुल शेठ यांच्या ओळखीचा होता, कारण तो आवाज चक्क त्यांच्या मुलाचा म्हणजे देवचाच होता. त्यानंतर त्यांनी घाबरतच त्या पिंपळाच्या झाडाकडे बघितले तेव्हा त्यांची बोबडीच वळली, कारण पिंपळाच्या झाडाच्या एका फांदीवरती त्यांचा मुलगा देव उलटा लटकत होता. ते बघून मेहुल शेठ आधी थोडे घाबरले, पण नंतर ते भानावर आले आणि जोरजोरात रडू लागले.
आणि रडत रडत त्याला म्हणाले, तू मला का सोडून गेलास? तुला माहीत नाही मला सोडून गेल्यानंतर माझी काय अवस्था झाली, मी कसा काय जगतोय ते माझं मला माहीत. तुझ्या मरणाच्या आधी तू मला शेवटचा भेटला देखील नाहीस. मला तुला शेवटचे भेटून तुझ्याशी बोलायचे होते, तुला डोळे भरून बघायचे होते. त्यानंतर ते त्याला म्हणाले, मला माफ कर, मला माफ कर, मी तुला वाचवू शकलो नाही. तुझ्या मृत्यूला मीच जबाबदार आहे. हे काही तुझे मरायचे वय नव्हते, तुला अजून बरेच आयुष्य जगायचे होते. पण मीच कदाचित माझ्या आयुष्यात काहीतरी पाप केले असावे, म्हणूनच तुझा हा अकाली मृत्यू झाला. तेव्हा मला माफ कर, तेव्हा मला माफ कर. ते ऐकून देव त्यांना म्हणाला, बाबा बाबा, तुम्ही वाईट वाटून घेऊ नका, कारण मागच्या जन्मात मी केलेल्या पापांची शिक्षा मला या जन्मात मृत्यूच्या रूपाने भोगावी लागली. तेव्हा तुम्ही अजिबात वाईट वाटून घेऊ नका. मी तुम्हाला कधीच माफ केले. मी जेवढं आयुष्य उपभोगलं ते मी अगदी आनंदाने भोगलं. तुम्ही मला माझ्या आयुष्यात काहीच कमी पडू दिलं नाही, पण तुम्ही या आयुष्यात माझं काही देणं लागता तेवढं मात्र मला देऊन टाका. ते ऐकून मेहुल शेठ यांच्या डोळ्यात अश्रू आले आणि ते लगेचच त्याला म्हणाले, तू वाटेल ते माग, वाटलं तर मी माझा जीवही द्यायला तयार आहे. बोल बोल, तुला काय हवंय? त्यांचे ते बोलणे ऐकून देव कुत्सितपणे हसला आणि त्यानंतर अचानक देवचे रूप बदलू लागले. त्याचे पूर्वीचे शरीर आता नष्ट झाले होते आणि त्याच्या शरीराचे रूपांतर आता एका पिशाच्यात झाले होते. त्यानंतर अचानक त्याने आपला हात लांब केला. त्याचा हात 15-20 फूट लांब झाला. ते बघून मेहुल शेठ अतिशय घाबरले आणि त्यांनी पळण्याचा प्रयत्न केला, पण त्यांना त्यांच्या जागेवरून हलताच येत नव्हते. म्हणून त्यांनी घाबरतच आपल्या पायाकडे बघितले तेव्हा त्यांची बोबडीच वळली, कारण देवच्या पिशाच्याने त्यांचा एक पायच पकडला होता. त्यानंतर देव त्यांच्या जवळ आला आणि त्यानंतर त्याने आपले भले मोठे तोंड उघडले आणि त्यांच्या मांडीचा चावा घेतला. त्यांच्या मांडीचे हाताच्या पंजा एवढे मांस त्याने ओरबाडून काढले. वेदनेने मेहुल शेठ जोर जोरात ओरडत होते, आपल्याला सोडवण्याचा प्रयत्न करत होते, पण मनात असून सुद्धा ते ते करू शकत नव्हते. त्यानंतर देव ते मांस हातात घेऊन अर्धाशासारखे खाऊ लागला. त्याला रक्त लागले होते. मेहुल शेठ भीतीने थरथर कापत होते, वेदनेने विव्हळत होते, जोर जोरात ओरडत होते. त्यानंतर ते मांस खाल्ल्यानंतर त्यानंतर त्याचा आवाज अतिशय भयानक झाला आणि तो त्यांना म्हणाला, या जन्माचे जे तू माझे देणे लागत होतास ते मी आता घेतले. आता तू माझा बाप नाही आणि मी तुझा मुलगा नाहीये, तर मी एक पिशाच्च आहे. आता काही वेळाने माझे पूर्ण पिशाच्यामध्ये रूपांतर होईल, तेव्हा ते होण्याच्या आधीच तू इथून निघून जा.
आणि यापुढे पुन्हा मला कधीच भेटू नकोस. आणि यापुढे जर तू मला भेटलास तर मी तुझ्या शरीराचे लचके तोडून तुझ्या नरडीचा घोट घेईन. असे म्हणून देवचे पिशाच पुन्हा त्या पिंपळाच्या झाडावरती लटकले. ते ऐकल्यानंतर मात्र मेहुल शेठ अतिशय घाबरले. त्यांना आता कळले होते की हा आता आपला मुलगा राहिला नाहीये, तर हे एक नरपिशाच आहे आणि ते अतिशय भुकेलेले आहे. पण आणखीन काही वेळ इथे थांबलो तर ते निश्चितच आपल्या नरडीचा घोट घेईल. म्हणूनच ते वेदनेने विवळत कसे बसे तिथून निघून गेले. त्यांना आता त्या यमदूताचे बोलणे आठवत होते की तो आता तुझा मुलगा राहिला नाहीये. त्यानंतर ते कसे बसे आपल्या घरी पोचले. या घटनेला आज 11 वर्ष होऊन गेली आहेत आणि ही घटना आपल्याला मेहुल शेठ यांचे जवळचे मित्र श्री कमल बरूच यांनी पाठवली आहे. कमल सांगतात त्यांचे उरलेले आयुष्य कसे बसे जगत आहेत, पण त्यांना एका प्रश्नाचे उत्तर आजही सतवत आहे. आपण ज्या मुलाला तळहाताच्या फोडाप्रमाणे जपले, त्याचे सगळे हट्ट पुरवले, त्यानेच आपल्या बापाच्या शरीराचे मांस का ओरबडून काढले, त्यानेच आपल्या बापावरती जीवघेणा हल्ला का केला? या प्रश्नाचे उत्तर त्यांना आजही मिळाले नाही. आणि आपल्या स्वतःच्या पोटचा पोरगा असे काही करू शकतो याच्यावर त्यांचा आजही विश्वास बसत नाही. एवढी वर्ष झाली, पण एवढ्या वर्षात त्यांनी एकदाही त्यांच्या घराच्या बाहेर पाऊल ठेवले नाही. याचे कारण म्हणजे त्यांना प्राप्त झालेली ती अलौकिक शक्ती, म्हणजेच यमदूतांना बघण्याची शक्ती आजही त्यांच्याकडे आहे. आणि त्या घटनेनंतर जेव्हा जेव्हा ते त्यांच्या घराच्या बाहेर पडायचे तेव्हा तेव्हा त्यांना त्यांच्या नातेवाईकांच्या, मित्रांच्या किंवा शेजाऱ्यांच्या घराच्या बाहेर बहुतेक वेळा तेच यमदूत उभे असलेले दिसायचे आणि दुसऱ्याच दिवशी त्या व्यक्तीचा मृत्यू व्हायचा. म्हणून त्यांनी आज स्वतःच्या घरात स्वतःला कोंडून घेतले आणि देवाकडे लवकरात लवकर या मरणापेक्षाही वाईट असलेल्या जीवनातून सुटका करण्याची ते देवाकडे प्रार्थना करत आहे.